मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथील तरुण इंजिनियरचा कोल्हापुरातील खाजगी कंपनीत अपघाती मृत्यू, पालकमंत्र्यांच्या पुढाकारातून कुटुंबाला मिळवून दिले पस्तीस लाखांची मदत. मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथील तरुण इंजिनियरचा गेल्या महिन्यात कोल्हापुरातील एका खाजगी कंपनीत अपघाती मृत्यू झाल्यावर पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी मृत तरुणाच्या कुटुंबियांचे सांत्वन करून आर्थिक मदत मिळवून देण्याचे आश्वासन दिले होते. पालकमंत्र्यांच्या पुढाकारातून कुटुंबाला पस्तीस लाखांची मदत शुक्रवारी त्यांच्या कुटुंबियांना देण्यात आली. म्हैसाळ येथील जयसिंग टाकळे यांचे चिरंजीव कैलासवासी विश्वजित टाकळे यांचे कोल्हापूर येथील खाजगी कंपनीमध्ये काम करत असताना अपघाती मृत्यू झाला होता. यावेळी नामदार सुरेशभाऊ खाडे यांनी टाकळे कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन केले होते. त्यावेळी मी आपल्या पाठीशी आहे आणि आपल्या आपल्याला जास्तीत जास्त मदत मिळवून देतो असा शब्द दिला होता. म्हैसाळ येथे स्वतः नामदार सुरेशभाऊ खाडे आणि कंपनी प्रशासन यांनी टाकळे कुटुंबियांची भेट घेतली व मृत विश्वजित टाकळे यांचे आई वडील श्री व सौ जयसिंग टाकळे यांना पस्तीस लाख रुपयांचा धनादेश प्रदान केला व त्यांना दिलेला शब्द पाळला. यावेळी धनंजय कुलकर्णी, धनराज शिंदे, विठ्ठल बंडगर, संभाजी शिंदे, ग्रामपंचायत सदस्य पांडुरंग घोरपडे, अतुल माळी, वसंत खांडेकर, मारुती कांबळे, अर्चना हिरेमठ यांच्यासह मोठ्या प्रमाणात भाजप कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.
सिंग नारायण टाकळे. माझा मुलगा विश्वजित जयसिंग टाकळे याचं एकोणीस मार्च चोवीसला आप विलो कंपनीमध्ये अपघाती निधन झालं. अपघाती निधन झाल्यानंतर दोन दिवसात कामगार मंत्री खाडेसाहेब आमच्या घरी भेट देऊन येऊन आम्हाला आश्वासन देऊन गेलते आणि आज दिनांक एकोणीस एप्रिल रोजी खाडेसाहेब व कंपनीचे अधिकारी यांनी येऊन आम्हाला पस्तीस लाखाचा चेक देऊन गेले आहे.
म्हैसाळमध्ये एक इंजिनियर झालेला मुलगा कैलासवासी विश्वजित जयश्रीराव टाकळे पाटील ह्यांचा एका कंपनीमध्ये काम करत असताना ॲक्सिडेंट होऊन त्यांचा मृत्यू झाला. एकोणीस तीन दोन हजार चोवीस रोजी त्यांच्या अपघाती मृत्यू झाला. आज ह्या कार्यक्रमाला विको कंपनी म्हणून त्या कंपनीचे एच आर हेड असतील नितीन आसगावकर असतील, मोरीन खरे असतील, विजयनानंद सोनटक्के असतील, संदीप पाटील, धनंजय कुलकर्णी असतील, धनंजयराजे शिंदे, संभाजी शिंदे, बाकी सगळे आमचे बंडू पाटील, बाबा, सर्वच इथं उपस्थित आहेत. आणि याच्या ज्यावेळी देहांत झाला, अपघाती मृत्यू झाला, त्यावेळी मी इथे येऊन गेलो होतो. त्याला एक महिना जवळजवळ झाला. पण त्यावेळी मी शब्द दिला होता की मी ह्या त्याच्या वडिलांना, त्यांच्या कुटुंबियांना, त्यांच्या आईला काहीतरी भरपाई मिळवून द्यायचा निश्चित प्रयत्न करेन. शेवटी कामगार मिळाल्यानंतर शेवटी कामगार मंत्री असल्या कारणानं माझे कर्तव्य बनतं की त्यांना काहीतरी मिळवून द्यायचं आहे. बऱ्याच गोष्टी आम्ही वर खाली वर खाली करत करत कंपनीशी बोलत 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 शेवटी तीसपर्यंत आलं. शेवटी मी मालकाशी बोललो, जे आपल्या नितीन आहेत त्यांच्याशी बोलल्यानंतर मी त्यांना फोन केला की मी आपल्याशी बोलतो आहे, एका गरीब कुटुंबाचं झालेलं आहे, करता मुलगा गेलेला आहे, आपण थोडीशी मदत माझ्या फोनवरती आपण थोडीशी वाढवावी, हा मी त्यांना विनंती केली. आणि त्यांनी उदार मताने सांगितलं, भाऊ तुम्ही फोन करताय तर आम्ही त्यांना आणखी पाच लाख आम्ही वाढवतो. असे तिचे पस्तीस लाख रुपये आज आम्ही त्या कुटुंबियांना आम्ही देऊ केलेले. जे कॉम्बिनेशन कंपनीचं असतं ते सोळा लाख काहीतरी, ते सोळा लाख आमच्या डिपार्टमेंटला येतं, आमच्या डिपार्टमेंटला भरतात, ते आमचं डिपार्टमेंट त्यांना रिलीज करतं. ते मी ताबडतोब आदेश करेन की ताबडतोब ते पैसे रिलीज करा म्हणून. तर ह्या गोष्टी सगळ्या करत असताना एका कुटुंबात पैसे देऊन काय माझा माणूस आला नाही किंवा माझा तो मुलगा आला नाही, हा मुद्दा आहे त्यातला. पण नसेल आता पर्याय तर नाही आहे, पण पर्याय नाही तर त्या कुटुंबाला कुठेतरी आधार देण्यासाठी आपण सगळेजण उभा राहिलो, आपण त्यांच्या पाठीशी उभा राहिलो आणि इथून पुढे आपण त्यांच्या पाठीशी उभा राहायचं आहे, एवढंच मी आपल्याला सांगतो. निश्चितच हे दुःख सावरण्यासाठी आपण सगळं सहभागी होऊ, त्यांचं दुःख वाटून घेऊया आणि त्यांना परत कसं उभा करता येईल दृष्टिकोन सर्व आपण जर प्रयत्न करूया, एवढंच मला सांगायचं आहे.